हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला तर माहीत आहे, माझी साफसफाई मोहीम चालू आहे घरातली. <laughs> तर हा माझा साफसफाईचा हा तिसरा पार्ट आहे. मी ब्लॉग बनवते, हा माझा तिसरा ब्लॉग आहे, कारण एका ब्लॉगमध्ये एवढं सगळं सांगणं पॉसिबल नाही आहे आणि एवढा मोठा ब्लॉग कोणी बघत पण नाही. तर फ्रेंड्स, आज मी माझं कपड्यांचं, साड्यांचं कपाट आवरायला घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती साड्या आहेत. आता ह्या सगळ्या साड्या मला घड्या घालून ठेवायच्या आहेत. ह्यातल्या सगळ्या साड्या माझ्या फेवरेट आहेत, खूप छान. सगळ्यात जास्त तर ही फेवरेट आहे. एवढा सुंदर कलर आहे, मस्त. ही साडी ही तुम्ही बघितली असेल रील्समध्ये खूप वेळा. मला ही तर जाम आवडते. खूप साड्या आहेत. ही वाली साडी, ही व्हाईटवाली, ह्या आता लेटेस्टमध्ये घातल्या होत्या मी रील्समध्ये. ही वाली, हा बघू शकता तुम्ही, खूप साड्या आहेत. मला ह्या घड्या घालून ठेवायच्या आहेत कपाटामध्ये. म्हटलं तुम्हाला दाखवावं माझा साड्यांचा स्टॉक किती आहे. <laughs> ह्या साध्या आहेत यूज करायच्या, डेली यूज करू शकतो. अजून कपाटातल्या काठपदर साड्या मी काढल्या नाही आहेत बाहेर, त्या पण काढायच्या आहेत. तसं बऱ्यापैकी अर्धं काम झालेलं आहे माझं साफसफाईचं. आता आज हे कपाटातल्या साड्या, कपडे आणि किचनमधले थोडेसे भांडे वगैरे मला घासून घ्यायचे आहेत. तर मी आज पूर्ण दिवस कामातच असणार आहे. आता वाजलेले आहेत 10:30. मी घरातली रेग्युलर सगळी कामं केलेली आहेत. अजून माझा मुलगा झोपलेलाच आहे, म्हणून म्हटलं तो झोपलाय तोपर्यंत आपलं कपाट आवरून होईल सगळं. त्याला परत आंघोळ घालायची, मग त्याला काहीतरी चारायचं, मग आपण थोडंसं काहीतरी खायचं आणि मग किचनकडे वळायचं, कारण किचन पण राहिले बरंच साफ करायचं. तर फ्रेंड्स, हा माझा साड्यांचा स्टॉक तुम्हाला कसा वाटला? साड्या कशा वाटतात तुम्हाला माझ्या व्हिडिओमधल्या? आवडतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या ज्या साड्या तुम्ही बघताय कपाटातल्या, त्या अजून मी खाली काढलेल्या नाही आहेत. त्याच्यामध्ये जास्त काठपदर साड्या आहेत, त्यासुद्धा मला खाली काढायच्या आहेत. मी कशा पण ठेवलेल्या आहेत, सगळ्यांच्या घड्या अशा हे झालेल्या आहेत आणि मला त्या सगळ्या खाली काढून त्याच्या व्यवस्थित घड्या घालून त्या परत कपाटात ठेवायच्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये पण खूप साड्या आहेत. पण त्याआधी अगोदर या साड्यांच्या मी घड्या घालून घेते आणि मग त्या साड्या काढते. एक एक कप्पा आवरत चालले मी. सगळे कपडे एकदम काढले की असं वाटतं अरे बापरे <laughs> हे मी कधी आवरणार, हे काम मी कधी करणार. <laughs> एक एक कप्पा क्लिअर करत गेलं म्हणजे टेन्शन नाही. तर फ्रेंड्स, तुम्ही माझा लुक बघू शकता. मी खूपच खूपच खराब दिसत असणार, कारण माझा अवतार तसा झालेला आहे आणि काम करताना मी अशीच असते, याच्यापेक्षा जास्त खराब दिसते, याच्यापेक्षा गबाळी म्हटलं तरी चालेल. <laughs> कारण काम करताना आरसासुद्धा मी बघत नाही, दिवस दिवस आरशात मी असंही बघत नाही. पण ठीक आहे, आज जर हे काम झालं तर मग मी परत निवांत झाले. त्यात अजून शिवजयंती येत आहे. शिवजयंतीसाठी मला शूट करायचं आहे. माझी फ्रेंड गावी गेलेली आहे, ती पण येईल तोपर्यंत माझी घरातली कामं होतील आणि मग मी शिवजयंतीसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन नवीन. तसं मराठमोळ लुकच राहणार आहे शिवजयंतीला, पण बघूयात. तसं लोकेशन बघावं लागेल, ड्रेफरी बघावी लागेल, बघू कसं होतंय. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि हो, माझ्या साड्यांच्या ज्या साड्या मी तुम्हाला आता दाखवलेल्या आहेत त्या साड्या तुम्हाला माझ्या आवडत असतील तर नक्की कमेंट करून मला सांगा की माझ्या साड्या कशा आहेत. आणि जे कोणी माझ्या या ब्लॉगमध्ये नवीन असतील यूट्यूबला, फेसबुकला, इन्स्टाला, त्यांनी नक्की लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.